नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे माझ्या housewife ज्योती या यूट्यूब चॅनलमध्ये. आज मी तुमच्यासोबत खूप सुंदर अशी ब्लाऊजची स्लीव डिझाईन शेअर करणार आहे, ती म्हणजे गोपी बाह्याची. आणि ही गोपी बाही मी अगदी कमी कपड्यामध्ये शिवलेली आहे आणि बिना अस्तरच्या ब्लाऊजवरती शिवलेली आहे. चला तर मग आता सुरुवात करूया. सर्वात अगोदर मी पेपरवरती बाही कट केलेली आहे. बाहीची रुंदी घेतलेली आहे आठ इंच आणि बाहीची लांबी घेतलेली आहे पाच इंच. अडीच इंच डाऊन करून मी बाहीचा आकार देऊन ह्या पेपर कट केलेला आहे. आता हा पेपर आपल्याला मेन कापडावरती ठेवायचा आहे आणि घडीच्या साईडने आपल्याला चार इंच कापड हा सोडून द्यायचा आहे आणि नंतर बाही ठेवून आपल्याला अशा प्रकारे हा कपडा कट करून घ्यायचा आहे. अगोदर चौकोन आकारात आपल्याला हा कपडा कट करायचा आहे. आता ज्या साईडने आपली घडी आहे त्या साईडने बाहीच्या मध्यस्थी आपल्याला अशी एक रेषा ओढून घ्यायची आहे आणि यावरती आता आपल्याला थोडे थोडे कट्स मारून घ्यायचे आहे. म्हणजे आपण ही जागा जी सोडलेली आहे चार चार इंचची, त्या जागेमध्ये आपल्याला चुन्या पाडायच्या आहेत. आता व्यवस्थित मी हे कट्स मारून घेतलेले आहेत. आता आपल्या जो तीन कट्स मारलेले आहे, आता पहिल्या कट्सपासून तर तिसऱ्या कट्सपर्यंत आपल्याला चुन्या पाडायच्या आहेत. आता व्यवस्थित अशा आपल्याला चुन्या पाडायच्या आहे. इथं चुन्या अगदी बारीक बारीक घ्यायच्या आहे, जास्त मोठ्या चुन्या अजिबात घ्यायच्या नाहीत. आता पहिल्या कट्सपासून तर तिसऱ्या कट्सपर्यंत मी ह्या चुन्या पाडत आहे. व्यवस्थित अशा हाताने आपल्याला ह्या चुन्या पाडून घ्यायच्या आहेत. अगदी बारीक बारीक चुन्या इथं आपल्याला पाडायच्या आहेत. आता अशाच प्रकारे आपल्याला खालच्या साईडने सुद्धा ह्या चुन्या पाडून घ्यायच्या आहेत. ज्या वरच्या साईडने चुन्या पाडलेल्या आहेत त्याच चुन्या आपल्याला व्यवस्थित करून खालच्या साईडने पाडून घ्यायच्या आहेत. तर तुम्ही बघू शकता अगदी बारीक बारीक चुन्या मी इथं पाडलेल्या आहेत. आता आपल्या चुन्या पाडून झालेल्या आहेत. आता आपण यावरती जो पेपर कट केलेला आहे तो ठेवायचा आहे आपल्याला आणि या पेपरवरती आता आपल्याला शिलाई मारून घ्यायची आहे. आता व्यवस्थित अर्धा इंच अंतर सोडून मी शिलाई मारून घेते, म्हणजे या पेपरवरती आपल्याला शिलाई मारायची आहे. अर्धा अर्धा इंच अंतर सोडून पेपरवरती मी ही शिलाई मारून घेतलेली आहे. आता आपलं जे शिल्लकचं राहिलेलं कापड आहे ते आपल्याला कट करायचं आहे, म्हणजे आता आपल्याला बाहीचा आकार द्यायचा आहे या आपल्या ज्या मेन कापडला. आता सर्व शिल्लक कापड मी कापून घेतलेला आहे. आता खालच्या साईडने आपल्याला पट्टी जोडायची आहे. इथं मी दोन इंच रुंदीची आणि आपल्या बाहीला पुरेल एवढी मी इथं पट्टी घेतलेली आहे. आता ही पट्टी वरच्या साईडने ठेवून आपल्याला बाहीला जोडून घ्यायची आहे. आता परत हे पट्टीवरती आपल्याला एक दापटीप द्यायची आहे.
आणि आता खालच्या साईडने या पट्टीला थोडीशी अगोदर दुमड मारून घ्यायची आणि एक शिलाई मारून घ्यायची. आता आपण ही दुमड जी मारलेली आहे ती पेपरवरती आपण जी शिलाई घेतलेली आहे त्या शिलाईवरती व्यवस्थित ठेवून अशी आपल्याला एक शिलाई मारून घ्यायची आहे, म्हणजे ही पट्टी आपल्याला जोडून घ्यायची आहे. शिल्लकचं राहिलेलं कापून घ्यायचं. आता तुम्ही बघू शकता आपली बाही तयार झालेली आहे. आता आपल्याला याचा याला समोरच्या साईडने जो आपला खोल खोल भाग असतो तो आकार द्यायचा आहे. त्यासाठी यावरती मी आता खडूने अशी असा गोलाकार दिलेला आहे आणि आता हा आपल्याला कट करून घ्यायचा आहे आणि यावरती सुद्धा आपल्याला एक शिलाई मारून घ्यायची आहे. आता आपली बाही तयार झालेली आहे. ही बाही आपल्याला आता ब्लाऊजवरती जोडायची आहे. त्यासाठी शोल्डरवरती अगदी मधोमध बाही ठेवायची आहे, म्हणजे आपल्याला डिझाईन ही अगदी शोल्डरवरती ठेवायची आहे आणि एका साईडने आपल्याला शिलाई मारून घ्यायची आहे, म्हणजे ही बाही जोडून घ्यायची आहे. आता नंतर परत मध्यभागातून म्हणजे शोल्डरवरतूनच आपल्याला ही शिलाई मारून घ्यायची आहे आणि व्यवस्थित अशी ही बाही आपल्याला जोडून घ्यायची आहे. अर्धा इंच अंतर सोडून मी ही बाही जोडलेली आहे आणि त्यावरती परत एक शिलाई मारलेली आहे. तर तुम्ही बघू शकता खूप सुंदर अशी आपली गोपी बाही तयार झालेली आहे आणि तीही अगदी कमी कपड्यामध्ये. तुम्हाला माझी आजची ही डिझाईन कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा आणि माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.